ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक दहा, अभंगचरण सातशे आठ ते सातशे सत्याऐंशी. भगवंत आसुरी लोकांचं वागणं कसं असतं ते सांगत आहेत. भगवंत सांगतात की अहंकार, बल, दर्प, काम आणि क्रोध यांचा आश्रय केलेले मत्सरी स्वभावाचे हे आसुरी लोक स्वतःच्या व इतरांच्या देहात असणाऱ्या परमात्म्याचा अत्यंत द्वेष करतात. भगवंत अठराव्या श्लोकात आसुरी प्रवृत्तीचे मूळ कोठे आहे ते स्पष्ट करत आहेत. आसुरी लोक हे देहात्मवादी असतात. त्यांची सर्व कर्मे आपल्या देहाचे कोड कौतुक करण्यासाठीच असतात. आपल्या व दुसऱ्याच्या अंतरात्म्याला तोषवणे त्यांच्या गावीही नसतं. हा देहात्मवादच त्यांच्या आसुरी प्रवृत्तीस कारणीभूत झालेला असतो. ज्ञानदेवानी आसुरी प्रकृतीच्या लोकांकडे असणाऱ्या अहंकार वगैरे वेगवेगळ्या दोषांचे व मेळाव्याचे वर्णन केले. आता ते देहात्मवादी असुर दुसऱ्यांना कसा त्रास देतात त्याचं वर्णन ज्ञानदेव करत आहेत. दुसऱ्याला त्रास व्हावा या हेतून वेळ प्रसंगी ते जारण मारणारी अभिचार कर्मेही करायला मागपुढे पाहत नाहीत. आपले मांस व रक्त सुद्धा ते या कर्मांसाठी वापरतात. या कामासाठी ते आपल्या स्वतःच्या शरीरालाही पीडा देतात, पण त्या शरीरातही परमात्म्याची वस्ती आहे. त्या परमात्म्यालाही या कर्मामुळे आघात बसतात. तसेच ते हा जारण मारण्याचा प्रयोग ज्या ज्या लोकांवर करतात त्यांच्याही अंतरात्म्याला पर्यायाने प्रत्येकाच्या देहात असणाऱ्या परमात्म्यालाच त्याची पीडा होते हे ते लक्षातच घेत नाहीत. यांचे अभिचाराचे प्रयोग सफल झाले नाहीत तर ते त्यांचा द्वेष करतात. त्यांच्या अभिचार कर्मांचा कोणावर परिणाम होत नाही. ज्ञानदेव सांगतात की पतिव्रता, सत्पुरुष, दानी, याज्ञिक, लोकोत्तर तपस्वी, संन्यासी, भगवंतांचे भक्त आणि महात्मे ही भगवंतांची शुद्ध निवासस्थानी आहेत. आपल्या सत्कर्मामुळे त्यांच्या तडाख्यातून ते वाचतात. पण आसुरी लोक त्यांच्यावर आपल्या विखारी द्वेषदृष्टीचा मारा करून त्यांचे अहित करण्यास तत्पर असतात. अर्थातच असे दुष्कर्म करणारे असुर भगवंतांना आवडत नाहीत. त्यांना त्यांच्या दुष्कर्माची कोणती फळे त्यांना ते देतात ते भगवंत पुढच्या श्लोकात सांगत आहेत. भगवंतांनी आसुरी लोकांच्या वागण्याचं मूळ त्यांच्या देहात्मवादी स्वभावात आहे हे सांगितलं. हे असुर साऱ्या पृथ्वीला हैराण करून सोडतात. सृष्टीमधून धर्माचे उच्चाटन होते. अशा परिस्थितीत सृष्टीचे रक्षण करणे हे भगवंतांचंच काम असतं. ते त्यांनी चौथ्या अध्यायात यदा यदा हि धर्मस्य या श्लोकात स्पष्ट सांगितलं होतं.
आताही त्याचा पुनरुच्चार करताना म्हणतात की आत्मद्वेष्ट्या क्रूर कर्म अशा नराधमांना पापाचारी अशा संसारातील आसुरी योनीमध्ये म्हणजे पाप योनीमध्ये अनंत कालासाठी ते ढकलून देतात. अंते मतीही सा गतीही. अंतकाळी जशी बुद्धी होते तसा पुढचा जन्म मिळत असतो. आसुरी लोक आपल्या कर्मामुळे दिवसेंदिवस अधिक हीन योनीत जन्म घेऊन स्वतःचा अधपात करून घेतात. भगवंत श्लोकात सांगतात की अशा क्रूरकर्म नराधमांना ते आसुरी जन्मांमध्येच वारंवार ढकलतात. त्या वचनावरून असं दिसून येतं की हे आसुरी प्रवृत्तीचे लोक पुन्हा पुन्हा आसुरी देह प्राप्त करून सर्व जगाला त्राही भगवान करून सोडत असतील तर धर्माची संस्थापना हे भगवंतांचं ब्रीद कसं सत्य होणार? भगवंतच त्यांचा नाश न करता त्यांना पुन्हा आसुरी योनीत जन्म घ्यायला लावत असतील तर ते पुन्हा पुन्हा जन्म घेऊन सर्व प्राणी मात्रांना त्रासच देणार. मग ही शिक्षा प्रत्यक्षात त्यांना मिळते की धर्माने वागणाऱ्या लोकांनाच मिळते? ज्ञानदेवांच्या विवेचनातून या शंकेचे स्पष्टीकरण होते. त्यांना मानवदेह मिळून सुद्धा जर ते सत्कर्माचरण करत नसतील तर सर्व जगाच्या नाशासच कारणीभूत होत असतील तर भगवंत त्यांच्याकडून मनुष्यपणाची पदवीच काढून घेतात. म्हणजे त्यांना पुन्हा मानव योनीत टाकत नाहीत. त्यांना दुःखरूपी उकिरडा व नरकाचा पाणवठा अशा तमोगुणी योनींचे वतन त्याला बहाल करतात. म्हणजे त्याला व्याघ्रसिंहादी तमोगुणाने युक्त अशा योनीत जन्मास घालतात. आहाराकरता त्यांना गवतही मिळणार नाही अशा ठिकाणी त्यांना जन्मास घालतात. तेथे त्यांना भुकेचे दुःख सहन करत राहावं लागतं. स्वतःचेच अवयव तोडून खाण्याचा प्रसंग येतो किंवा त्यांना भगवंत सर्पयोनीत घालतात. तेथे त्यांना आपल्याच विषाने होणारा त्वचेचा दाह सहन करावा लागतो आणि त्यामुळे त्यांना विसावा असा कधी मिळतच नाही. आणि असे अनंत काळपर्यंत त्यांना अशा तमोगुणी योनीत खितपत पडावे लागते. आणि ही तर पहिल्या टप्प्यातील दुःख आहेत, त्याहूनही भयानक अशा दुःखांना त्यांना सामोरे जावे लागते. एकूण त्यांना अधमाधम अशा वाईट योनीमध्ये जन्मास यावं लागतं. भगवंत आसुरी लोकांना त्यांच्या वागण्यामुळे कोणती गती मिळते ते सांगत आहेत. भगवंत श्लोकात सांगतात की आसुरी प्रकृतीचे लोक जन्मोजन्मी अधिकाधिक अधम योनीमध्ये जन्मास येतात. त्यांना कधीच भगवंताची प्राप्ती होत नाही. तिर्यक योनी, उद्भिज योनी अशा अधमाधम गती मिळून शेवटी ते माती, दगड अशा खालच्या गतीला प्राप्त होतात. आसुरी प्रकृतीच्या लोकांना भगवंत पुढे पुढे अधिकाधिक अधम योनीत पाठवून देतात. ज्ञानदेव वर्णन करतात की आधी भगवंत अशा आसुरी प्रकृतीच्या मनुष्याला अधोगतीची जोड करून देतात. प्रथम त्याची मनुष्याची मनुष्यत्वाची पदवी हिसकावून घेतात. म्हणजे त्यांना मनुष्य योनीत जन्म मिळत नाही तर पशु पक्षादी तिर्यक योनीत जन्म मिळतो. व्याघ्रादी तामसी योनीमध्ये थोडा तरी देहाच्या आधाराचा विसावा असतो. भगवंत नंतर तोही ओलावा काढून घेतात. मग ते अंधकाराने युक्त अशा तमो योनीत जाऊन पडतात. अंधार सुद्धा काळवंडेल अशा भयानक गर्तेत ते जाऊन पडतात.
त्याची इतकी पाप प्रवृत्ती असते की पाप सुद्धा अशा जीवाची किळस घेईल, नरक सुद्धा अशा जीवाला घाबरेल आणि शील सुद्धा मूर्छित होईल. त्याच्या अपावित्र्यामुळं मळ सुद्धा स्वच्छ दिसेल, महाभयालाही त्याची भीती वाटेल. अमंगळ गोष्टी सुद्धा त्याला आणखी अमंगळ समजून त्याच्यापासून दूर जातील. विटाळ सुद्धा विटाळाला घाबरेल. अशा निकृष्ट योनी अशा जीवांना प्राप्त होतात. त्यांना मिळणारी इतकी भयानक गती वाचेला सुद्धा वर्णन करता येत नाही, ती सुद्धा रडकुंडीला येते. पण ते ऐकून सुद्धा आसुरी संपत्तीने युक्त मनुष्य आसुरी संपत्तीचे पोषण कसे काय करू शकतात असा प्रश्न ज्ञानदेवांना पडलेला आहे. अशा लोकांची संगती सुद्धा मनुष्याचा घात करते. म्हणून ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाच्या निमित्ताने सर्वांनाच उपदेश करतात की तू अशा लोकांची संगत करू नको, त्यांचा संग वर्ज्य करणे हाच आपली अधोगती होऊ नये म्हणून खरा उपाय आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवाने भगवंतांच्या अक्षरांच्या आतील भाव स्पष्ट करून सांगितलेला आहे आणि पापाचरणापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भगवंत आता कोणत्या तीन दोषांमुळे नरकप्राप्ती होते ते सांगत आहेत. भगवंत श्लोकात सांगतात की काम, क्रोध आणि लोभ या तीन गोष्टींचा त्याग केला पाहिजे, कारण हे तीन नरकाचे दरवाजे आहेत. आसुरी प्रवृत्तीच्या लोकांचा जो अधपात होतो त्याला षड्रिपूमधील काम, क्रोध, लोभ या तीन गोष्टी विशेषतः कारणीभूत होतात असा भगवंतांनी निष्कर्ष सांगितलेला आहे. भगवंत या तिघांना नरकाचे तीन दरवाजे म्हणतात. दरवाजातून जसा घरात प्रवेश करावा तसा या तीन दारातून नरकात प्रवेश होतो. हेच तीन अधपाताला कारणीभूत होतात. ज्ञानदेव त्याचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की आसुरी संपत्तीचे दंभादी सहा दोष आहेत, त्यांचा मनुष्याने त्यागच करायला हवा. या आसुरी संपत्तीमुळे काम, क्रोध, लोभ यांचं पेवच फुटतं. ते तिघे जेथे असतात तेथे पापाची खाण असते, म्हणजे हे तिघे मनुष्याला पाप करण्यास प्रवृत्त करतात. हीच गोष्ट भगवंतांनी अर्जुनाला मनुष्य पापाचरण करण्यास का प्रवृत्त होतो या प्रश्नाला उत्तर म्हणून कामएष क्रोधएष असं तिसऱ्या अध्यायात म्हटलंच होतं. तेथे त्यांनी त्यांना महाशनहा महापापमा असंही म्हटलं होतं. काम, क्रोध, लोभ ही त्रयी जेथे असते तेथे दुःख हमखास असतं. ज्याला दुःखाला भेटावं असं वाटत असेल त्यानेच या तिघांना थारा द्यावा, कारण हे पापाचरणास प्रवृत्त करतात व दुःख हे त्याचं फळ मिळतं. पुराणांमधून रौरवादी नरकांचं वर्णन केलेलं आहे, पण काम, क्रोध, लोभ यांनी जर एखाद्याचे अंतःकरण काबीज केले तर रौरवादी नरकातील दुःखे सुद्धा त्याला भोगाव्या लागणाऱ्या दुःखांपुढे फिकी पडतील. ज्ञानदेव सांगतात की हे तिघे सहजगत्या अपाय करतात, यांच्यामुळे यातना जणू काही स्वस्तच झालेले आहेत. काम, क्रोध, लोभ म्हणजे तीन खेळे मारलेला नरकाचा उमराच आहे. यांच्याशी जो मैत्री करतो तो नरक सभेत सन्मान्य होतो, असे उपरोधिक वर्णन ज्ञानदेवाने केलेले आहे. भगवंत नरक प्राप्ती टाळण्याचा उपाय सांगत आहेत. भगवंतांनी सांगितलं की काम, क्रोध व लोभ या तीन दोषामुळे मनुष्याचा विवेक नाहीसा होतो. तो केवळ कार्याकार्याचा विचार न करता देह सुखार्थ कर्मे करतो, त्यामुळे त्याला शेवटी नरक प्राप्ती होते. अर्थातच नरक प्राप्ती टाळायची असेल तर काम, क्रोध, लोभ यांच्या जोखडातून सुटका करून घ्यायला हवी हे ओघानच येतं. या त्रयीतून सुटका करून घेतली तर काय होते ते भगवंत श्लोकात सांगत आहेत. कामादी त्रयींपासून सुटका करून घेणारा मनुष्य आत्मोद्धाराचा प्रयत्न करतो, भगवंतांच्या आज्ञेनुसार वर्तन करतो व त्या योगे तो परमगती प्राप्त करतो आणि भगवत प्राप्ती करून घेतो. तेव्हा कामक्रोध लोभांपासून सुटका करून घेणे हाच नरकातून पडण्यापासून वाचण्याचा उपाय आहे. ज्ञानदेवाने मोठ्या कळवळ्याने व स्पष्टपणे त्यांची घातकता व त्यांच्या त्यागाची आवश्यकता प्रतिपादन केलेली आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांची प्राप्ती करून घ्यायची इच्छा असेल त्याने या तिघांचा संघात म्हणजे समूह सोडून द्यायला हवा. भगवंत निक्षून सांगतात की अंतःकरणात असणाऱ्या या कामक्रोध लोभांसह कोणाला मोक्षप्राप्ती झाली असं आपल्या ऐकिवात नाही. ज्याला आत्मनाश करून घ्यायचा नसेल त्याने या तिघांची संगतच करू नये. ज्ञानदेव उदाहरण देतात की गळ्यात दगड बांधून समुद्रात लोटून दिल्यावर किंवा कालकूट विषाचे सेवन केले तर जशी जगण्याची आशा नाही, तसेच कामक्रोध लोभरूपी दगड अंतःकरणात असताना आत्मोद्धाराची शक्यताच नाही. असे हे कामक्रोध लोभ हे गळ्यातील फासाप्रमाणे अथवा विषाप्रमाणे घातक आहेत. तेव्हा त्यांचा ठाव ठिकाणाच नाहीसा करणे हाच सर्वोत्तम उपाय आहे. ही तीन कड्यांची अज्ञान शृंखला जीवास संसारास बांधून टाकते. काम, क्रोध, लोभ हे संख्येने तीन आहेत, म्हणून ते दृष्टांत देतात ते त्रिदोष, त्रिकुटी, त्रिदाह यांचे. कफ, पित्त, वात या त्रिधातूंची शरीरातील साम्यता बिघडली की त्यांना त्रिदोष असं म्हणतात आणि त्यामुळं शरीरात रोग उत्पन्न होतात. म्हणून शरीर निरोगी ठेवायचं असेल तर या त्रिदोषातून मुक्त व्हायला हवे. चोरी, चहाडी व शिंदळकी या त्रिकुटाचा नाश झाला की नगरातील लोकांना खरी शांती प्राप्त होते. आणि आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक या तीन तापांचा नाश झाला की अंतरंग निर्मल होते. तसेच काम, क्रोध, लोभ या त्रयीचा नाश झाला की सुख प्राप्त होतं. ज्ञानदेव या तिघांचा त्याग करावा असं नुसतंच सांगत नाहीत, तर त्यासाठी कसं आचरण करावं तेही या निमित्ताने सांगतात. श्रेयस्कर आचरणात पहिला महत्वाचा उपाय आहे तो सज्जनांचा संग. संतांच्या सहवासामुळे सत्शास्त्राची प्राप्ती होते, तसेच शास्त्राप्रमाणे आचरण करण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे तो संसाररूपी घनदाट अरण्यातून सुखरूप बाहेर पडतो. मग सरळ लागणाऱ्या रस्त्याने तो गुरुकृपारूपी नगरात पोचतो.
तेथे त्याला प्रियोत्तम अशा माऊली आत्म्याची भेट होते. ही चरम भेट आहे आणि ही भेट झाली की आणखी कोणाला भेटायचं शिल्लक राहत नाही. तेथे आत्मराजाचे आलिंगन प्राप्त झाले की संसाराचा ससेमिरा राहत नाही. अशा प्रकारे जो मनुष्य काम, क्रोध, लोभ यांचा त्याग करतो तोच एवढ्या मोठ्या लाभाचा स्वामी होतो. काम, क्रोध, लोभ यावरच जगताचा पसारा वाढलेला आहे. तेव्हा हे मूलभूत असणारे काम, क्रोध, लोभच मुळापासून उखडून टाकायला हवेत, तरच पुन्हा पुन्हा या संसाराचं दर्शन घ्यावं लागणार नाही. त्या त्यासाठी ज्ञानदेवानी एक क्रम आखून दिलेला आहे. सद्गुण संपत्तीचा अंगीकार, नंतर सज्जन संगती, नंतर शास्त्रोक्त आचरण आणि नंतर गुरुकृपा व आत्मप्राप्ती असा हा आत्मप्राप्तीचा मार्ग आहे. पुढे भगवंताने याविरुद्ध वर्तन करणाऱ्याची कशी अवस्था होते ते सांगितलेलं आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.